नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की सर तुम्ही व्हिडिओ टाकणंच बंद केलं आहे, तर काही कामास्तव मी व्हिडिओ टाकला नाही. पण आज आपल्या कोंबडीनं पिल्लं काढलेत. एकवीस अंड्यावर आपण कोंबडी बसवली होती, तर टोटल आता तिनं एकोणावीस पिल्लं काढले, म्हणजे दोन अंडे तिनं खराब केले. एकीमध्ये खोंड आपण ज्याला म्हणतो, पिल्लं म्हणजे पिल्लू तर बनलं होतं पण ते अंड्यामध्येच दगावलं आणि एक तर ते खराब झालं होतं. तर म्हणजे चांगलं एकोणावीस पिल्ले म्हणजे खूप चांगले ह्या कोंबडीने पिल्लं काढलेले आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. कोंबडीसुद्धा आपली मोठी आहे. आणि जी पहिल्यांदा कोंबडी असते, जी छोटी कोंबडी तुम्ही बसवता त्याच्यामध्ये एवढे ती अंडे उबवत नाही चांगल्या प्रकारे आणि मग पिल्लं कमी निघतात, असा प्रॉब्लेम होतो. ते बघू शकता तुम्ही किती गोंडस पिल्लं आहेत. आता पहिलाच दिवस आहे पिल्लांचा, आपण त्यांना पाणी ठेवलं, ऊन असल्यामुळं पहिल्या दिवशी खूप पिल्लं पाणी प्यायला लागलेत. आणि त्याच्यासोबत आपण मक्काचा भरडासुद्धा टाकलेला आहे. तर तुमच्याही सुद्धा तुमच्याकडे बी कोंबड्या असेल तर तुम्ही काय करायचं, चार पाच दिवस मक्काचा भरडाच पिल्लांना द्यायचा आहे आणि पाणी ठेवायचं आहे. आणि झालं तर लिक्सिम पावडर ते अँटीबायोटिक पाण्यामध्ये द्या दुसऱ्या दिवशीपासून, म्हणजे तुमची मरतूक पिल्लांची होणार नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला जर प्युअर गावठी कुक्कुटपालन जर करायचं असेल तर आपल्याकडं पिल्लं भेटतात, जास्त क्वांटिटीमध्ये नाही पण एक पन्नास शंभर अशी पिल्लं आपल्याकडून तुम्हाला भेटतील. तर जे कोणी जालना जिल्ह्यामधले मधील असेल तर जालना जिल्ह्यामध्ये तुम्हाला पिल्लं उपलब्ध होतील. बाहेरून बरेच फोन येतात तर मित्रांनो, पण काय होतं एवढ्या दूर पिल्लं पाठवणं किंवा देणं शक्य होत नाही. तर आपण तुम्ही तिकडून आसपासमधून पिल्लं गोळा करून किंवा कोंबड्या गोळा करून तुम्ही बसवून पिल्लं काढू शकता. आणि मार्गदर्शन तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं नेहमी राहतच, तर काही अडचण नाही. आणि जे कुठं आपल्या भोकरदनमधले असेल, हसनाबाद किंवा आसपास जालना जिल्ह्यामधील कुठून जर तुम्ही असाल तर पिल्लं तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याकडे या. मोबाईल नंबरसुद्धा स्क्रीनवर आपण दिलेला आहे, तर त्याच्यावर संपर्क साधा आणि तुम्ही पिल्लं घेऊ शकता. आपण एका दिवसाचं मॅरेक्स व्हॅक्सिनेशनसुद्धा पिल्लांना करून देत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.